नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं राणी फॅशन डिझायनरमध्ये. आज मी तुमच्यासाठी नवरात्रीच्या नऊ साड्या घेऊन आलेली आहे. ह्या साड्या डेली वेअर आहेत, तुम्ही कुठेही यूज करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये मी नवरात्रीच्या नऊ रंगाच्या काठपदर साड्याचे कलेक्शन तुम्हाला दाखवले होते आणि डिझायनर ब्लाऊजसुद्धा दाखवलेले आहेत. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. तर ह्या आहेत त्या काठपदर साड्या. हा व्हिडिओ नक्की बघा आणि आजचाही व्हिडिओ बघा. आजच्याही साड्या खूप सुंदर आहेत. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपला पहिला रंग आहे पिवळा रंग. नवरात्रीचा पहिला रंग पिवळा रंग आहे. तर बघा, यावर्षी ही साडी खूप ट्रेंडमध्ये होती. सगळीकडे या साडीची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळालेली असेल. या साडीमध्ये खूप सारे कलर अवेलेबल होते, तर मी पिवळा घेतला होता. ही नेटमधून साडी आहे. ही घातल्यावर खूप सुंदर दिसते आणि अंगाला चोपून बसते. आणि कुठे पटकन आपल्याला जर जायची असेल तर ही साडी तुम्ही वेअर करू शकता. तर बघा, मी तुम्हाला आता दुसरी साडी दाखवत आहे. तर नवरात्रीचा आपला दुसरा रंग आहे हिरवा. तर बघा, ही सुद्धा नेटमध्ये साडी आहे. या साडीची किंमत खूप कमी आहे, पण दिसायलाही खूप भारी लुक देते. या साडीवरचा ब्लाऊज मी खूप भारी शिवलेला आहे. तुम्हाला बघायची असेल तर लिंक मी वरी देते. ही सुद्धा माझ्याकडे एक साडी आहे नेटमध्ये. ही सुपर नेटमध्ये आहे. ही पण खूप भारी दिसते. तर ह्या दोन्ही साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. तर चला मी तुम्हाला आता तिसऱ्या रंगाची साडी दाखवते. तर तिसरा रंग आहे आपला राखाडी म्हणजे ग्रे कलर. तर बघा, ही साडी पण खूप सुंदर आहे. तुम्ही कुठेही यूज करू शकता. पार्टी असो, फंक्शन असो, कुठेही तुम्ही ही वेअर करू शकता. ही वर्कची साडी आहे आणि अंगालाही स्मूथ आहे. या साडीचा पदर हा पोपटी आहे. बाकी पूर्ण साडी ही ग्रे कलरची आहे. ग्रे आणि पोपटीचं कॉम्बिनेशन खूप उठून दिसत आहे आणि घातल्यावर तर या साडीचा खूपच भारी लुक येतो. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली ते मला नक्की सांगा. तर चला आता मी तुम्हाला पुढची साडी दाखवते. तर चार नंबरचा रंग आहे आपला केशरी. तर बघा, ही सुद्धा नेटची साडी आहे. या साडीची पण किंमत खूप कमी आहे, पण दिसायला खूप भारी लुक येतो. या साडीचा मी डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे, त्याची लिंक मी वरी देते, तुम्ही जाऊन बघा. आणि त्या व्हिडिओमध्ये मी पेटीकोट या साडीसाठी कुठले पाहिजेत ते सुद्धा सांगितलेले आहे. नेट साडीसाठी पेटीकोट कुठले पाहिजेत ते तुम्हाला सांगितलेले आहे. तर यासुद्धा साडीचा लुक खूप भारी येतो. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. या पुढचा पाचवा कलर आहे आपला पांढरा. तर बघा, पांढऱ्यामध्ये माझ्याकडे ही साडी आहे. ही पूर्ण पांढरी नाही आहे, पण पूर्ण पांढऱ्यामध्ये ही डिझाईन आहे.
या साडीमध्ये पांढरा कलर जास्त आहे आणि बाकीचे कलर हे कमी आहे. या साडीचे काठे हे खूप सुंदर आहेत. जसे आपल्या काठापदराच्या साडीचे काठं असते तसे या साडीचे काठ आहेत. तर बघू शकता काठ किती सुंदर आहेत. तर ही सुद्धा साडी तुम्हाला आवडलीच असेल. तर यापुढचा आपला सहावा कलर आहे लाल कलर. तर बघा ही चुंदडीची साडी आहे. ही साडीसुद्धा तुम्ही खूप वेळेस बघितलेली असेल. यामध्ये सुद्धा खूप सारे कलर्स हे अवेलेबल असतात. तर मी ही लाल घेतलेली आहे. ही सुद्धा चोपून बसते आणि नरम साडी आहे. तुम्ही कुठेही यूज करू शकता. मला चुनडीची साडी ही खूप आवडते. तुम्हाला आवडते की नाही ते नक्कीच सांगा. तर यापुढचा सातवा रंग आहे निळा. तर बघा ही सुद्धा नेटमध्ये साडी आहे. तर या साडीखाली मी दोन पेटीकोट स्टिच केलेले आहे. म्हणजे जे पेटीकोट तुम्ही घालसाल त्या रंगाची ही साडी दिसणार आहे. तर मी एक निळ्या कलरचा स्टिच केलेला आहे आणि एक नेव्ही ब्लू कलरचा स्टिच केलेला आहे. आणि हे दोन्ही पेटीकोट घातल्यावर साडीचा वेगवेगळा लुक येतो. त्याचा एक व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. आणि वेअर केल्यावर ही साडी खूप भारी दिसते. चला तर आपला या पुढचा रंग आहे गुलाबी. आठवा रंग आहे आपला गुलाबी. तर चला गुलाबी साडी मी तुम्हाला दाखवते. तर बघा ही पूर्ण गुलाबी साडी आहे आणि यामध्ये थोडे थोडे मधात बुट्ट्या दिलेल्या आहेत. याचे काठ अप्रतिम आहेत. मोरपंखी कलरचे काठ आहेत, त्यामुळे ही साडी खूप उठून दिसते. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे सर्वच कलरच्या साड्या असायलाच हव्यात, जेणेकरून आपल्याला प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळा लुक मिळेल आणि तुम्हालाही थोडासा चेंज जाणवेल. तर यापुढची आपली शेवटची रंगाची साडी आहे जांभळी. तर बघा ही सुद्धा नेटमध्ये आहे. तर माझे जास्तीत जास्त यामध्ये साड्या नेटच्याच आहेत. तुम्हाला अजूनही माझ्या साड्या बघायच्या असेल, माझे पूर्ण साड्याचे कलेक्शन जर तुम्हाला बघायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ही पूर्ण नेटची साडी आहे आणि या साडीचाही लुक घातल्यावर खूप भारी येतो. तर आजच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या आणि यापैकी कोणती साडी तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.